या ठिकाणी काही लोक भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जात आहे. पार्टी आपली आई आहे, पार्टी आपली आई आहे. आईशी कोणी विश्वासघात करतं का? आईशी कोणी विश्वासघात करतं का? या ठिकाणी आपल्या पार्टी सोबत राहिले, पार्टीकडनं प्रतिष्ठा मिळवली, पार्टीकडनं जनतेची प्रतिष्ठा मिळवली आणि आता पक्षाची इज्जत आणि पक्षाच्या कार्यकर्त्याची इज्जत पणाला लागल्यावर या ठिकाणी ते निलेश ताजने आणि रामसेवक मोरे, संदीप शेळके, महादेव एकरे, महादेवराव जयस्वाल, शेख इम्रान, योगेंद्र केवट हे सर्व भाजपाचे कार्यकर्ते हे अरविंद डोळेला पाळण्याकरता उभे आहेत. मी अरविंद डोळेजी या सर्वांना पुढचे सहा वर्ष पार्टीतून काढण्याकरता रवींद्र चव्हाणजींना आजच पाठवणार आहे. सहा वर्ष पार्टीचे विश्वासघात करणे, पार्टी आपल्या आईसारखी आहे, पक्षाची इज्जत पडायला लागली. अरविंद डोळे कुणाला तरी एका तिकीट मिळणार आहे, एका वेळी दोन तिकीट देऊ शकत नाही. बंधू भगिनींनो, या ठिकाणी निलेश ताजनेला मत देणं म्हणजे अरविंद डोळेचा पराभव करणं आहे, अरविंद डोळेचा पराभव करणं आहे, अरविंद डोळेच्या एकशे चोवीस योजनाचा सत्यानाश करणे आहे.